अध्याय 10. हवेरी गावात बाळाप्पा नावाचे सावकारी करणारे गृहस्थ राहत होते. संतती, संपत्ती, मानसन्मान अशा साऱ्या अनुकूल गोष्टी असूनही वयाच्या 30व्या वर्षी बाळाप्पा सर्व सुखांचा त्याग करून सद्गुरूच्या शोधासाठी घराबाहेर पडले. चालत चालत मुरगोड ग्रामी पोहोचले. अवतारी पुरुष चिदंबर दीक्षित हे याच मुरगोड गावचे. चिदंबर यांचे वडील मल्हार दीक्षित हे वेदशास्त्र पारंगत होते. लग्नानंतर अनेक वर्ष संतान नसल्यामुळे एक तप त्यांनी शंकराचे पूजन केले. संतुष्ट झालेल्या सदाशिवांनी मीच तुझा पुत्र होईल असा मल्हाररावांना शब्द दिला आणि तो खराही केला. सांब सदाशिवाच्या कृपेने अनेक वर्षांनी झालेल्या मुलाचे नाव मल्हार दीक्षितांनी चिदंबर असं ठेवलं. पुढे वेदशास्त्र संपवून चिदंबर यांनी लौकिक मिळविला. एकदा एका यजमानाच्या घरी मातीचा हत्ती तयार करून Gaj Gauri Pooja चिदंबर दीक्षित सांगत होते. मृत्तिकेच्या हत्तीत प्राण येऊन तो जिवंत हत्तीसारखा चालू लागला. बसलेल्या ब्राह्मणांना वाढता वाढता तूपच संपले. तेव्हा चिदंबर यांनी पाणी साठविलेल्या घटांना स्पर्श केला आणि पाण्याचे रूपांतर तुपात झाले. अन्यायानं वागणाऱ्या रावबाजी पेशव्यांवर चिदंबर दीक्षित यांची अवकृपा झाली आणि त्यांचं राज्य लयास गेलं. एकदा अक्कलकोट नगरीत समर्थ महाराजांच्या समोर दीक्षितांच्या गोष्टी निघाल्या तेव्हा प्रत्यक्ष स्वामींनी भक्तांना सांगितले, यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांच्या घरी, तूप वाढिण्याची कामगिरी आम्हाकडे तही होती. गुरुच्या शोधात मुरगुड पोहोचलेल्या बाळाप्पांना चिदंबर दीक्षित यांच्या नवलकथा ऐकावयास मिळाल्या आणि अक्कलकोटी वास्तव्य करून असलेल्या व्यक्तिरूपी स्वामी समर्थांची महती कळली. त्यामुळे गुरुदर्शनासाठी आसुसलेले बाळाप्पा मुरगोडीहून पुढे निघाले. श्री Swami Samarth.